हर हर महादेव बम बम भोलेचा जयघोष. कावड यात्रेमुळे पिंजर शहर भक्तिमय. तिसऱ्या श्रावण सोमवारी कावड यात्रेचे आयोजन. बार्शीटाकळी तालुक्यातील पिंजर येथे मानाची कावड श्री कपिलेश्वर कावड यात्रा समिती पिंजर, गुलाल शेष महाराज कावड यात्रा समिती पिंजर आणि शिवभक्तांनी मिळून कावड यात्रा उत्साहात काढून समस्त शिवभक्त डीजेच्या तालावर ठेका धरून आनंद साजरा केला. श्रावण महिन्यातील तिसऱ्या सोमवारी ही कावड यात्रा काढण्यात आली. यावर्षी मानाची श्री कपिलेश्वर कावड यात्रा समिती शिवभक्तांनी पारडी नदीपात्रातून एकशे एकवीस भरण्यामध्ये जल आणले. गुलाल शेष महाराज कावड यात्रा मंडळाने दोनद काटेपूर्णा नदी येथून चारशे एक भरण्याची कावड यात्रा पायी चालत पूर्ण केली. दोनद येथून डीजेच्या तालावर वाजत गाजत गावामध्ये मिरवणूक काढण्यात आली. यात्रेच्या शेवटी कावडमधून आणलेल्या जलाने महादेवाच्या पिंडीवर जलाभिषेक केला. महाप्रसादाने कावड यात्रेची सांगता करण्यात आली. यावेळी पिंजर पोलीस स्टेशनच्या वतीने चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता.